हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Aspirant या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मी सध्या पोस्टमन या पदावर काम करत आहे. पोस्टमन या पदासाठी जर तुम्ही पोस्टमन म्हणून लागले किंवा पोस्टमन म्हणून तुमचा रिझल्ट आला तर तुम्हाला कोणकोणती कामे करावी लागतात हे आजच्या व्हिडिओचा आपला टायटल आहे. ठीक आहे, काय पोस्टमनला कोणकोणती कामे करावी लागतात याबाबतचा आजचा व्हिडिओ आहे. ओके, सोप्या भाषेमध्ये सोप्या भाषेमध्ये पोस्टमनला नेमकं कोणकोणते काम करावं लागते, कोणकोणत्या गोष्टी फेस करावं लागते, काम नेमकं ऑफिसमध्ये असते की बाहेर असते, फील्ड वर्क असते, सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत इथे शेअर करणार आहोत. ओके, चला ठीक आहे. तत्पूर्वी माझी ओळख करून देतो. माझं नाव आहे प्रवीण निकुरे, मी पोस्टमन या पदावर कार्यरत आहे. दोन हजार वीस दोन हजार वीसची माझी ॲड होती, दोन हजार एकवीसमध्ये पेपर झाला, ॲड दोन हजार एकवीसमध्ये पेपर झाला होता, एक्झाम झाली होती जी ऑनलाईन होती. ठीक आहे, आणि दोन हजार बावीसमध्ये जॉईनिंग आली. ठीक आहे, दोन हजार बावीसमध्ये जॉईनिंग आली. सध्या मी पोस्टमन या पदावर काम करत आहे. मला पेपरमध्ये किती होते मार्क मित्रांनो, नाईंटी आउट ऑफ हंड्रेड एवढे मार्क्स मला होते. ओके, इथपर्यंत गोष्ट क्लिअर आहे. पगार माझा स्टार्टिंग पेमेंट होता तेहतीस हजार सातशे अठरा सातशे अठरा रुपये हा झाला स्टार्टिंग पेमेंट होता माझा. आणि सध्या मला छत्तीस हजार छत्तीस हजार पाचशे किंवा सहाशे पकडून चला. ठीक आहे, या व्यतिरिक्त दोन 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 अडीच हजार मी एक्स्ट्रा वगैरे कमवू कमवतो पोस्टामधूनच, त्याविषयी आपण चर्चा वगैरे सगळी केलेली आहे. ओके, चला इथपर्यंत सगळी गोष्टी तुम्हाला क्लिअर आहे. आणि हां, ॲज अ पोस्टमन म्हणून मी नेमकं काम काय करतो ते तुम्हाला सांगत आहोत, जेणेकरून तुम्हाला पण पोस्टमन या पदाला किंवा पोस्टमनला नेमकी कोणकोणती कामे करावी लागतात ते तुम्हाला समजायला येईल. ओके, चला आपल्या पीपीटीला सुरुवात करतो मी. सर्वात पहिले मित्रांनो, पोस्टमन नेम आहे पोस्टमन. ओके, पोस्टमन, मधामध्ये गॅप नाही, इथे डायरेक्टच पोस्टमन हे पोस्टमन. ओके, मधामध्ये गॅप नसतो. ओके, ऑफिशियल नेमका टाईम किती असतो ते तुम्हाला सांगून देतो. ऑफिस ऑफिशियल डायरीमध्ये म्हणू किंवा म्हणा किंवा ऑफिशियल टाईम कोणता आहे ते सांगतो, त्यानंतर ॲक्च्युअली कोणत्या टाईमला काय करावं लागते सगळ्या गोष्टी तुम्हाला मी सांगून देतो. ठीक आहे, चला पहिले दोन तास, जवळपास पहिले दोन तास तुम्हाला ऑफिसमध्ये काम करावं लागते. कोणकोणतं काम करावं लागते ते पण सांगून देतो. जर तुमचं एस ओ किंवा सब ऑफिसमध्ये जर ड्युटी असेल तर तुम्हाला सॉर्टिंग करावं लागते, सॉर्टिंग करावं लागते. सॉर्टिंग म्हणजे काही नाही मित्रांनो, जे टपाल येते, टपालाच्या बॅग येते, त्या बॅगामधील टपाल कोणकोणत्या पोस्टमनला कोणकोणते कोणकोणते येत आहे टपाल ते सगळे तुम्हाला डिवाईड करावं लागते. ठीक आहे, त्यापैकी तुम्हाला कोणते येते ते तुम्ही स्वतः घ्यायचे, इतरांना कोणते येते इतरांना द्यायचे. ठीक आहे, खास करून एस ओ किंवा सब ऑफिसमध्ये एक जनरली दोन ते चार पोस्टमन असतात, पी एम म्हणजे पोस्टमन. ओके, दोन ते चार पोस्टमन असतात, काही ठिकाणी सात पण पोस्टमन असतात. ओके, दोन तीन चार पोस्टमन असेल तर तुम्हाला पोस्टमनला स्वतःला सॉर्टिंग करावं लागते.
मी ज्या पोस्ट ऑफिसमध्ये काम करतो त्या पोस्ट ऑफिसमध्ये सव्वीस पोस्टमन काम सव्वीस पोस्टमन आहे. माझी ड्युटी आहे हेड ऑफिस किंवा एच ओला, हेड ऑफिस किंवा एच ओला ड्युटी आहे. इथे मला स्वतःला सॉर्टिंग करण्याची गरज नाही, ऑलरेडी डायरेक्ट सॉर्टिंग केलेले लेटर माझ्या हातापर्यंत पोहोचते. ओके, इथपर्यंत गोष्ट क्लिअर आहे. सांगण्याचा तात्पर्य हाच आहे का सब ऑफिस छोटं ऑफिस असेल तर तुम्हाला स्वतःला सॉर्टिंग करावं लागेल. सॉर्टिंग करणे म्हणजे काहीच नाही, आलेले टपाल नेमके कोणत्या पोस्टमनकडे येते तेच पाहणे. ठीक आहे, तर तुमच्याकडे येत असेल तुम्ही स्वतः ठेवायचे किंवा दुसऱ्या पोस्टमनकडे येत असेल तर त्यांना ठेवून द्यायचे, त्यांच्याकडे द्यायचे. ओके, चला. आणि हां, हेड ऑफिस किंवा मोठ्या ऑफिसमध्ये तुमची जर ड्युटी असेल तर तुम्हाला सॉर्टिंग करण्याची गरज नाही, डायरेक्ट तुमचे टपाल तुमच्या हातामध्ये आले, बस ते टपाल घ्यायचे, समोरच्या कामाला लागायचं. ओके, चला. ऑफिसमध्ये दोन तास काम असते, त्या दोन तासामध्ये नेमकं तुम्हाला काय करावं लागते ते सांगतो. आपले टपाल किंवा आपले लेटर्स घेणे, तुमच्या हाता तुमच्या अंडर तुम्हाला जो एरिया दिलेला असतो त्या एरियामध्ये नेमके कोणकोणते टपाल आहेत ते तुम्हाला शोधायचं आहे. नाही येते तुमच्या हातात डायरेक्ट. एवढा तुमचा एरिया असेल त्या एरियाचे पाच सहा पार्ट असेल. हा पहिला पहिलं नगर, हे दुसरं नगर, हे तिसरं नगर, चौथं नगर, पाचवं नगर आणि मधातलं उरलं सहावं नगर. समजा सहा नगर असेल, सहा नगर तुमच्या हातामध्ये तुमच्या अंडर असेल किंवा <coughs> तुम्हाला सहा नगरातले टपाल वाटायचे असेल तर तुम्हाला एवढे तुमचे टपाल तुमच्या हातामध्ये भेटून जाईल. ओके, सकाळी सकाळी ऑफिस ज्यावेळेस तुमचं उघडेल त्यावेळेस तुम्हाला हे भेटून जाईल. त्यानंतर ते लेटर नगर ए किंवा पहिल्या नगराचं जे जे चार पाच लेटर आहे, चार पाच लेटर ते सुरुवातीला लावायचे, त्यानंतर चार पाच लेटर नंतरच्या नगराचे नंतर लावायचे, त्यानंतरचं ल नगर दोन तीन लेटर जेवढे ते लावायचे, तिथून नंतर तीन चार लेटर जेवढे ते लावायचे, नंतरचं हे नगर, त्यानंतर शेवटचं नगर, शेवटचं नगर केल्यानंतर वापस पोस्टमध्ये. इथपर्यंत असा कार्यक्रम असतो. दोन तासामध्ये तुम्हाला फक्त एवढं काम करायचं, काही नाही. तुमचे लेटर सर्व घ्यायचे, नगरा नगरानुसार त्याची सिरियल नंबरनुसार तुम्हाला लावायचे. ओके, फक्त लावायचे बरं, जायचं नाही, जायचं नाही तर दोन तासाच्या नंतर. हे मी हे मी सगळं एरिया वाईज क्रमाने तुम्हाला लेटर लावायचे. ओके, समजलं इथपर्यंत? चला, नसेल समजलं तर पुन्हा सांगतो. तुमचं इथं आहे मित्रांनो पोस्ट ऑफिस, पोस्ट ऑफिस, ठीक आहे. इथं आहे तुमचं पोस्ट ऑफिस. तुमचा एरिया इथून चालू होत आहे. सुरुवातीचे लेटर पहिले इकडे लावायचे, त्यानंतर नंतरचे लेटर घ्यायचे, त्यानंतर नंतर लेटर वापस येताना शेवटी पुन्हा शेवटचे लेटर. ठीक आहे, कसे करायचे लेटर, कसे लावायचे, आधीचे, त्यानंतरचे लेटर घ्यायचे, नंतरचे लेटर, नंतरचे लेटर, असे क्रमाने तुमचे लेटर लावायचे. थोडा पाच सहा लेटर, इथल्या पाच सहा लेटरमध्ये मागे पुढे फरक आला तर काहीही प्रॉब्लेम घ्यायचा नाही, जसं जमतं तसं लावून घ्यायचं. ठीक आहे, चला. त्यानंतर तुम्ही जे लेटर हातामध्ये घेतले, तुमचा बंच बनवला तीस चाळीस लेटरचा, तो पूर्ण बंच तीस चाळीस क्रमाने लावलेले तीस चाळीस लेटर नेऊन पोस्टल असिस्टंटकडे, असिस्टंट किंवा पी ए म्हणतात त्याला, पी एकडे द्यायचे, पोस्टल असिस्टंटकडे द्यायचे. तो तुम्हाला इश्यू करून देईल तुमच्या बीटमध्ये. बीट म्हणजे पोस्टमनचं वाटण्या पत्र वाटण्याचं क्षेत्र, कार्यक्षेत्र. ओके, हा जो एरिया तुम्ही पत्र वाटून राहिला तो एरिया त्याला म्हणतात बीट. तुमच्या बीटचे पत्र पी एकडे देणे. पी ए तुम्हाला तुमच्या बीटला इश्यू करून देईल आणि एक लिस्ट काढून देईल तुमच्याकडे कोणकोणते टपाल आहे, त्या टपालचा क्रमांक आणि डेटची तुमच्याकडे एक लिस्ट येईल. ठीक आहे, सेम डेटची बरं, सेम डेटला तुमच्याकडे कोणकोणती लेटर आहे लेटर आहे त्या प्रत्येक लेटरची एक लिस्ट द्यायची मिळेल तुम्हाला. ती लिस्ट घेऊन ऑफिसच्या बाहेर पडायचं आहे दोन तासाच्या नंतर. समजलं इथपर्यंत गोष्ट? काय काय केली काय केली मी? काही नाही. तुम्ही ऑफिसमध्ये गेले सकाळी नऊ ते अकरा ए एम पकडा. ठीक आहे, तुम्ही सकाळी नऊ वाजता ऑफिसमध्ये गेले, नऊ ते अकरापर्यंत तुम्ही एवढे कामं केले. काय काय केले? तुमच्या हातामध्ये लेटर आले, त्यांना तुम्ही एरिया वाईज लावले. प्रत्येक एरियानुसार पहिल्या नगरामध्ये पाच सहा लेटर असेल, दुसऱ्या नगरामध्ये चार पाच लेटर, तिसऱ्या नगरामध्ये दोन तीन लेटर, चौथ्या नगरामध्ये दहा लेटर असेल तुमचे, दहा ते बारा लेटर असेल, पाचव्या नगरामध्ये दहा ते अकरा लेटर असेल, शेवटी पाच ते सहा लेटर असेल तुमच्याकडे. असे अंदाजे तीस ते चाळीस लेटर तुम्ही क्रमानुसार एरिया वाईज एरिया वाईज लावले. ओके, तुमचे पाच सहाही एरिया किंवा पाच सहाही नगर मिळून पाच सहाही नगर मिळून तुमचे एक तुमची बीट तयार होते. ठीक आहे, पाच ते सहा एरिया मिळून किंवा नगर, पाच ते सहा नगर मिळून तुमची एक बीट तयार होते. एक बीट म्हणजे बीटचं स्पेलिंग हे वाला आहे. ठीक आहे, बीट तयार होते आणि तुमच्या प्रत्येक बीटला पोस्ट बीट वन म्हणजे पोस्टमन वन, बीट टू म्हणजे पोस्टमन टू, बीट थ्री म्हणजे पोस्टमन थ्री, बीट फोर म्हणजे पोस्टमन फोर. तुमच्या बीटचं नाव तुम्हाला देते. समजा बीटचं नाव तुमच्या एक असेल तर बीट वन तुम्ही पोस्टमन वन म्हणून ओळखल्या जाते पोस्ट ऑफिसमध्ये. ओके, बीट म्हणजे काय? तुमचा पत्र वाटण्याचं कार्यक्षेत्र. समजलं इथपर्यंत? बस हेच पाच सहा नगर म्हणजे तुमची बीट वन, तुमचं पत्र वाटण्याचं कार्यक्षेत्र तुमचं एवढं आहे. तुमच्या एवढे या ठिकाणचे पूर्ण एवढ्या पाच सहा नगराचे पत्र तुम्हाला वाटायचे. ओके, इथपर्यंत गोष्ट काम केलं आहे तुमचं. आता काय काय सांगितलं मी? सकाळी लेट गेल्याबरोबर तुमच्या ऑफिसमध्ये दोन तास काम आहे तुमचं. त्या दोन तासामध्ये काय करावं लागेल? तुमचे लेटर हातामध्ये घेणे, त्याला एरिया वाईज लावणे, एरिया वाईज लावल्यानंतर पी एकडे देणं, पी एकडून लेटर्स तुमचे इश्यू करून त्यांच्याकडून एक लिस्ट घेणं, ती लिस्ट घेऊन बस अकरा वाजता ऑफिसच्या बाहेर पडणं. समजलं का? नऊ ते अकरा तुमचा इथपर्यंत, इथून तेवढा झाला का? ओके, मोकळं काम. नंतरचे दोन ते पाच तास टपाल वाटणं, हे नंतर करा. हो, तीन ते चार ऑफिशियल नियमानुसार चार तास पकडा सर, असं चार तास किंवा पाच तास, पाच तास तुम्ही टपाल वाटावं लागेल तुम्हाला. ओके, कसं ज्या एरियावर तुम्ही लेटर लावले होते बस त्याच एरियानुसार तुम्हाला तुमच्या एरियामध्ये तुमचे टपाल वाट वाटावे लागेल. हे आहे पाच तास काम. त्यानंतर शेवटचे पंधरा मिनटं किंवा एक तास वापसी देणे, जे जे लेटर तुमचे वाट वाटले त्या आणि शिल्लक किती राहिले ते लेटर सगळ्यांची माहिती पोस्ट ऑफिसला कळवणे, पोस्ट ऑफिससाठी सगळ्या गोष्टी सांगण्यासाठी येणे किंवा ती लिस्ट आहे ना ती लिस्ट देण्यासाठी येणे. ठीक आहे, ही लिस्ट तुम्ही घेतली होती, तुम्ही लिस्ट तुम्हाला सांगितलं, लिस्ट घेतली तुम्ही, त्या लिस्टवर जे जे लेटर तुमचे डिलिव्हर झाले त्यांची सही, त्या त्या व्यक्तींची सही आणणे आणि जे लेटर डिलिव्हर नाही झाले त्याचा शेरा मारणे. का डिलिव्हर काऊन नाही झालं तर पत्ता अपूर्ण होता, सदर व्यक्तीने घेतलं नाही, तो सदर व्यक्ती गैरहजर होता, मला पत्ता भेटला नाही, या पद्धतीचे काही तुम्हाला शेरे दिलेले जातात पोस्ट ऑफिसकडून, ते शेरे मारणे बस आणि झालं रिटर्न. समजा चाळीसपैकी तुमच्याकडे चाळीस लेटर आले, त्यापैकी तीस डिलिव्हर झाले असं म्हणायचं, माझ्याकडे आले होते चाळीस, रिसिव्ड चाळीस, माझ्याकडे चाळीस लेटर आले होते, त्यापैकी डिलिव्हर्ड एवढे झाले आणि रिटर्न रिटर्न दहा आले. ओके, या पद्धतीत तुम्हाला ती लिस्टवर मेन्शन करून तुम्हाला पोस्ट ऑफिस पोस्ट ऑफिसमध्ये चार ते पाच या दरम्यान तुम्हाला जमा करावं लागेल. ठीक आहे, चार ते पाच या दरम्यान, चार ते पाच पी एम या दरम्यान तुम्हाला जमा करावा लागेल. असा काहीसा तुमचा शेड्यूल असतो according to post office rule. Okay, चला पोस्ट ऑफिसच्या नियमानुसार, परंतु ॲक्च्युअलमध्ये काय काय होतं ते तुम्हाला सांगून देतो मी. ठीक, तेच डबल सांगतो. ऑफिशियल टाईम, ऑफिशियल टाईम जो आहे तो दोन तास ऑफिसमध्ये, ऑफिसमध्ये नंतरचे पाच तास टपाल वाटणे, नंतरचा एक तास तुमची वापसी देणे. ओके, समजलं इथपर्यंत? दोन तास ऑफिसच्या आतमध्ये, त्यानंतर पाच तास टपाल वाटण्यासाठी बाहेर जाणे, फिर बाहेर फील्ड वर्क. ओके, टपाल वाटण्यासाठी तुमच्या एरियामध्ये, त्यानंतर एका तास तुमचं वापिस वापसी देण्यासाठी तुम्ही कोणकोणते लेटर डिलिव्हर केले, कोणते डिलिव्हर केले नाही विथ लिस्ट. तुम्हाला लिस्ट दिल्या जाईल एक, त्या लिस्टवर त्या लोकांच्या सह्याने ज्या जे डिलिव्हर झाले त्यांच्या सह्यावर घेऊन सगळं तुम्हाला वापसी देण्यासाठी तुमचे लेटर्स रिटर्न पोस्ट ऑफिसमध्ये जमा करण्यासाठी तुम्हाला पुन्हा एकदा पोस्ट ऑफिसमध्ये मध्ये जावं लागेल. ओके, हा असा एकूण कार्यक्रम चालतो जवळपास आठ तासाचा, आठ तास. हे झालं कागदावरचं. ओके, रियालिटीमध्ये काय घडते ते मी तुम्हाला सांगून देतो आता. माझाच मी टायमिंग टाकला इथे, मला काय काय म्हणजे माझा टायमिंग तुम्हाला इथे सांगतो काय काय. तर माझा ऑफिस टाईम आहे आठ ते चार, आठ ए एम ते चार पी एम. ओके, काही लोकांचा नऊ ते पाच असतो, बस समजून घ्या फक्त गोष्टी. माझा आठ ते चार होता, काही लोकांचा नऊ ते पाच असते. काही लोक म्हणजे कोण, सब ऑफिसवाले, खास करून सब ऑफिस किंवा S P O, sub post office. माझं काम आहे एच ओ किंवा H H P O, head post office. हे माझं ऑफिस डिस्ट्रिक्ट लेवलवर असते, सब ऑफिस डिस्ट्रिक्ट किंवा त मोठे तालुका या लेवलला असते. ओके, चला आठ ते दहा मला ऑफिसमध्ये कंपल्सरी आहे, कंपल्सरीचं स्पेलिंग एकदा चेक करून घ्या. आठ ते दहा मला ऑफिसमध्ये राहणं कंपल्सरी आहे. या दरम्यान काय माझ्या हातामध्ये डायरेक्ट माझ्या एरियाचे लेटर एम टी एस मला देऊन टाकेल. ओके, नाही मला जास्त घाई असेल तर मी स्वतः घ्यायला जाईन कुठे, सॉर्टिंग टेबलवर. ओके, चला इथपर्यंत गोष्ट क्लिअर आहे. ते लेटर माझं घेणं, लेटर घेणे, त्यांना एरिया वाईज एरिया वाईज लावणे. एखादी लेटर आलं, सर्वात आधी कोणतं वाटायचं तो मी आधी लावीन, त्यानंतरचं कोणतं वाटायचं ते नंतर लावीन, सर्वात शेवटी कोणते लेटर वाटायचे वाटायचे ते पाच सहा लेटर शेवटी लागेल. ठीक आहे, या पद्धतीने ते तुमचे लेटर लावणे, त्यानंतर ते इश्यू करण्यासाठी देणे. कोणाकडे, पी पी एकडं साठी पी ए किंवा पोस्टल असिस्टंटकडे देणे. बस इश्यू झाल्यानंतर त्यांची लिस्ट तुम्हाला डायरेक्ट तुमच्या टेबलवर तुम्हाला भेटून जाईल. ओके, इथपर्यंत समजलं, लिस्ट मिळते. ठीक आहे, लिस्ट प्लस तुमचे लेटर लेटर्स समजलं. मी पोस्टात जातो सकाळी आठ वाजता, आठ ते दहा कोणतं काम करतो, इथपर्यंत एवढं काम करतो. ओके, कोणतं एरिया वाईज माझे लेटर मला भेटून जाते, ते एरिया त्या लेटरला एरिया वाईज मी अरेंज करतो का पहिल्या पहिल्या नगरामधले पाच सहा लेटर आधी घेतो, त्यानंतरच्या नगरामध्ये पाच सहा लेटर नंतर, सर्वात शेवटच्या नगरातले पाच सहा लेटर नंतर, असे माझ्याकडे चार पाच नगर आहे, चार पाच नगर आहे. ओके, त्याला क्रमाने मी एक ढोबळमानाने क्रमाने लावतो. एक दोन लेटर मागे पुढे झाले तरी तेवढं काहीही करायचं नाही, टेन्शन घ्यायचं नाही. ओके, चला एवढं लावतो. त्यानंतर ते लावलेले लेटर, अरेंज केलेले लेटर मी पी एकडे देतो. पी ए म्हणजे कोण, पोस्टल असिस्टंटकडे देतो. ओके, त्यानंतर पोस्टल असिस्टंट काय करतो, माझे लेटर इश्यू करतो माझ्या बीटला, माझ्या एरियाला, माझ्या नावावर. ओके, इश्यू करतो. बस इश्यू झाल्यानंतर त्याची लिस्ट का माझ्याकडे प्रवीण निकुरे या पोस्टमनकडे नेमके कोणकोणते लेटर आले त्या प्रत्येक लेटरची माहिती त्या याच्यामध्ये असते. ओके, कोणकोणते लेटर माझ्या बीटला इश्यू झाले, मला प्रवीण निकुरेला इश्यू झाले, ती ती एक लिस्ट असे असते. फॉर एक्झाम्पल चाळीस लेटर्स माझ्याकडे आले, बस हे चाळीस लेटर चेक लिस्ट निघते, ती लिस्ट घेऊन मी दहा वाजता ऑफिसच्या बाहेर पडतो. समजलं इथपर्यंत? ओके, पहिले लेटर हातात घेतो, त्यानंतर त्याला एरियावाईज लावतो, पोस्टमन पी एकडे इश्यू करण्यासाठी देतो. इश्यू झाल्यानंतर त्या इश्यू झालेली लिस्ट आणि माझे लेटर घेऊन मी पोस्टाच्या बाहेर पडतो दहा वाजता. समजलं इथपर्यंत? माझा ऑफिशियल टाईम टाईम सांगते, दहा ते तीन तुम्ही टपाल वाटा, दहा ते तीन टपाल वाटा. नवीन पोस्टमन असून त्याला तीन ते चार तास लागतात, तीन ते चार तास टपाल वाटप. टपाल म्हणजे काय, तर लेटर किंवा पोस्ट. टपाल म्हणजे टपाल, ओके. टपाल म्हणजे लेटर, पत्र, पत्र मराठी शब्द पत्र, ओके. नवीन पोस्टमन असेल तर तीन चार तास लागतो, थोडा आणखी जुना पोस्टमन तर दोन ते तीन तास लागतो. सध्या मला दोन ते तीन तास टपाल वाटायला लागतं, एक ॲव्हरेज तुम्हाला सांगत आहो. ओके, ॲव्हरेज मला एवढा वेळ लागते दोन ते तीन तास टपाल वाटणं, समजलं इथपर्यंत. त्यानंतर तुमचा टाईम मला वाटत नाही का इथं बघा दहा ते तीन, एकूण पाच तास होत आहे ना, पाच तास होत आहे, पाच तास होत आहे ना, इथे टाईम उरत आहे ना, इथं बघा इथून पाहतो म्हटलं तर मला वाटते एक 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 दोन तास उरते, इथं दोन तीन तास उरते, असं काहीतरी दोन तास वगैरे तास तुमचा टाईम उरत आहे ना. बस त्या दरम्यान तुम्ही जेवण करू शकता कधी पण, दहाच्या नंतर तुम्ही कधी पण जेवण करू शकता, दहाला पंधरा मिनिटं टाईम असताना पण तुम्ही जेवण करू शकता. ओके, जेवणासाठी अर्धा तास घ्या, एक तास घ्या, दोन तास घ्या, काही प्रॉब्लेम नाही, फक्त तुम्ही तुमचं काम व्यवस्थित करा असं पोस्टाचं म्हणणं आहे. ओके, ऑफिशियल टाईम तीन वाजता तुम्हाला वापस जावं लागते रिटर्न द्यासाठी, तीन ते चार थांबा लागते. ओके, मी हो तीन ते चार थांबत असतो, ते तीन चार ते असं म्हणजे पूर्ण असं कंपल्सरी नाही, पंधरा वीस मिनिटं अर्धा तास जरी थांबले तुम्ही तरी सफिशियंट आहे. ओके, चला असा तो कार्यक्रम चालतो. या जॉबमध्ये पाच ते सहा तास, कधी कधी चार ते पाच तास म्हणजे जातात. ओके, इथपर्यंत गोष्ट क्लिअर आहे. आणि पगार किती असतो मला, छत्तीस हजार पाचशे माझा आता करंट पेमेंट आहे. इथपर्यंत गोष्ट समजलं आहे. मोस्टली चार ते पाच तास ते खूप घाई होते, हा एक पाच ते सहा तास माझा हे पकडून चला, त्यामध्ये मी जेवण ॲड करतो म्हटलं झालं मग सात सात तास, म्हणजे मी असं म्हणू का सात तास, इनडायरेक्टली इनडायरेक्टली सात तास आहे. आपण जर घाईनं काम केलं, फास्ट काम केलं, पण परंतु त्यावेळेस प्रॉपरली काम केलं तर नि निश्चितच म्हणजे पाच सहा तास किंवा चार पाच तासामध्ये काम आटपून जाते. ओके, चला असा तो हा एक कार्यक्रम आहे. एवढा तुम्हाला काम करावं लागते पोस्ट ऑफिसमध्ये. चला आणखी काही आहे का सांगायला एक? इथे पण काय आहे आठ ते दहा पोस्टामध्ये ॲक्च्युअली माय वर्क शेड्यूल तुम्हाला मी सांगितलं आहे, डबल सांगून देतो. आठ ते दहा पोस्ट ऑफिसमध्ये दहा ते तीन, दहा ते तीन, दहा एम ते तीन पी एम टपाल वाटणे. माझं बारा ते एक वाजेपर्यंत टपाल वाटणं होऊन जाते. बारा ते एक वाजेपर्यंत, बारा ते एक पी एमपर्यंत माझं टपाल वाटणं होऊन जाते. एक ते तीन मी घरी येतो ना, दुसरं काय करणार. नंतर तीन ते चार रिटर्न देणे, त्याला आपण इंग्लिशमध्ये मराठीमध्ये वापसी. वापसी म्हणजे काय तुम्हाला मी सांगितले, कोणकोणते लेटर तुम्ही डिलिव्हर केले, जे जे डिले डिलिव्हर केले त्यांची, ज्यांना डिलिव्हर केले त्यांच्या ज्यांना डिलिव्हर केले त्यांची सही. ओके, टपाल वाटप झाला, वाटप झाल्यानंतर तुम्ही लेटर कोणाला दिलं त्या सगळ्या लोकांची सही, आणि जे लेटर डिलिव्हर नाही झाले बस त्याचा एक तुम्हाला शेरा मागते. डिलिव्हर काऊन नाही झालं, सर पत्ता अपूर्ण होता, ठीक आहे लिहा पत्ता अपूर्ण. पत्ता भेटला नाही मला, पत्ता भेटला नाही, ठीक आहे लिहा पत्ता नाही भेटला. त्या व्यक्तीने घेतलं नाही, घेतलं नाही, रिफ्यूज, घेण्यास नकार दिला, रिफ्यूज. एखादी व्यक्ती गैरहजर होती, गैरहजर गैरहजर होती म्हणून वापस. ओके, या पद्धतीचे या पद्धती या पद्धतीचे काही पाच ते सात शिरे आहे, सात आठ शिरे आहे, ते शिरे तुम्हाला इथे मारावं लागेल. काळजी करू नका, जेव्हा तुम्ही जॉईनिंग भेटेल तुम्हाला प्रॉपरली तुम्हाला ट्रेनिंग दिल्या जाईल पोस्ट ऑफिसकडून. ओके, एवढं काम असते मित्रांनो. दोन तास इथं पकडा, ठीक आहे, इकडे दोन ते तीन तास, इथे अर्धा ते एक तास, ठीक आहे. तसं पाहता मित्रांनो इथं पंधरा मिनिटाचं काम आहे, पंधरा मिनिटाचं काम आहे, इथं पंधरा मिनिटाचं काम आहे, शेवटी पंधरा मिनिटाचं काम आहे, तेवढं काही काम नसते तुम्हाला. एवढा तुमचा टाईम जाते टपाल वाटण्यात ही नोकरी करण्यामध्ये. ओके, आणि त्या दरम्यानही सुरुवातीचे दोन तास आहे ना, सोमवार सोडला, सोमवार सोडला हे एक तास नाही, पहिले एका तास एक ते दीड तासात, एक ते दीड तासामध्ये काम करून होतं. दीड दीड तास बऱ्याच वेळेस एक तासामध्ये काम तुमचं कंप्लीट होऊन जाते. जे माझ्यासोबत मी अनुभव घडत आहे, ज्या माझ्यासोबत जे होत आहे ते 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 मी तुम्हाला सांगत आहोत. आता हे कुठलं झालं मित्रांनो, सर्व तुम्हाला आता आतापर्यंत जो कार्यक्रम झाला हे आहे यवतमाळसारखं शहर, यवतमाळसारखं शहर, यवतमाळ शहरामध्ये स्टार्टिंग पेमेंट आहे तेहतीस हजार सातशे. ओके, नागपूरसारखं शहर इथे तुम्हाला पाच तास ॲव्हरेजली पाच तास किंवा पाच ते सहा तास काम लागेल. इथं मग सहा ते सात तास काम. ओके, जेवढं मी इथं म्हणतो ना, हे दोन तासामध्ये इथं सकाळच्या दोन तासच्या ऐवजी एका तासामध्ये काम कंप्लीट होते, नागपूरसारख्या शहरामध्ये नाही होत. ओके, इथं तुम्हाला तर मग तुमचं चांगलं द्यावं लागेल. ओके, इथं पाच सहा तासामध्ये काम होऊन जाते कारण हे छोटं शहर आहे यवतमाळ. नागपूरसारखं शहर सहा सात तास, मुंबईसारखं शहर सात ते आठ तास तुम्हाला काम करावं लागतं. ठीक आहे, ऑफिशियल टाईम कोण किती आहे तर आठ तास, आठ तास ऑफिशियल टाईम आहे. तुमचं काम संपल्यानंतर तुम्हाला घरी जाता येते. इथपर्यंत गोष्ट क्लिअर आहे. फक्त मला हेड पोस्ट ऑफिस असल्यामुळे तीन ते चार हा रिटर्नचा टायमिंग आहे. बरेचसे सब पोस्ट ऑफिस आहे, maximum sub post sub post office post office आहे. या टायमिंगच्या आधी पण तुम्ही रिटर्न देऊन घरी गेले तरी काही फरक पडत नाही. फक्त काही काम आलं तर तुम्हाला एखाद्या बोल बोलवू शकते. आजपर्यंत आजपर्यंत माझ्या ऐकण्यात तरी फार कमी आहे. वर्षातून एखाद्या दिवस काम आलं तर बोलवू शकते, नाही तर बोलवत पण नाही. ओके, चला हा कार्यक्रम असा. यवतमाळला पेमेंट हे एवढं आहे. नागपूरसारखं शहर, काम थोडं जास्त आहे, पगार पण जास्त आहे.
सातशे रे, ठीक आहे. नागपूर यवतमाळ शहरात स्टार्टिंग पेमेंट तेहतीस सातशे, चौतीसशे चौतीस हजाराच्या आसपास. ओके, छत्तीस सदतीस हजार इथे आहे, इथे एकोणचाळीस चाळीस हजार मुंबईसारखं शहर. ओके, काम पण तेवढंच आहे. इथे सर्वात कमी काम आहे यवतमाळ शहर, सर्वात कमी कमी शहर म्हणण्यापेक्षा यवतमाळ जिल्हा म्हणा तुम्ही. ओके, नागपूरमध्ये थोडं जास्त काम, मुंबईमध्ये त्यापेक्षा जास्त काम. ओके, इथपर्यंत असा तो कार्यक्रम आहे आपला. निश्चितच तुम्ही हा जॉब करू शकता. एक पगार चांगला आहे, काम पण तेवढं खूप मोठं नाही. Thank you. आणि हां आणि हां मित्रांनो, एक छोटीशी अपडेट आहे. आपली जी ऑफर चालू आहे, माझी जी मॅथ क्लास आहे out of maths by Pravin Nikure, हे माझे क्लास आहे, तुम्हाला ऑलरेडी बऱ्यापैकी विद्यार्थ्यांना माहीत आहे. सध्या या क्लासवर ऑफर चालू आहे. ऑफर कोणती आहे तर मूळ फी आहे तीनशे नव्याण्णव, आपली तीनशे नव्याण्णव अरे या बॅचची एवढी फी आहे. परंतु ऑफरमध्ये सध्या तुम्हाला ती दोनशेमध्ये दोनशे म्हणा किंवा वन नाईंटी नाईनमध्ये पण हे तुम्हाला भेटून जाईल. त्यासाठी तुम्ही कुपन कोड यूज यूज करा. कोणता? वीस पंचवीस डी ई सी. ठीक आहे, वीस पंचवीस D E C, D C D E C म्हणजे डिसेंबर. हे सगळे कॅपिटल आहे, कुठंच कुठं मधामध्ये हे नाही, स्पेस बार वगैरे कुठंच नाही. ओके, हा जो कुपन कोड आहे तो कुपन कोड लक्षात ठेवा. कुपन कोड तुम्ही अप्लाय करा. माझ्या Marathi Aspirant या ॲपवर जाऊन बॅच जॉईन करायची असेल तुम्ही हा कुपन कोड अप्लाय करून केवळ दोनशे रुपयामध्ये एकशे नव्याण्णव रुपयामध्ये रुपयामध्ये ही, ही बॅच तुम्ही जॉईन करू शकता. एकूण तुमचे चाळीस टॉपिक कव्हर करून दिला जाईल. चाळीस टॉपिक चाळीस टॉपिक्स तुमचे कव्हर करून दिला जाईल आणि शंभर ते दीडशे तुमचे लेक्चर्स होईल. इथपर्यंत गोष्ट क्लिअर आहे. जमेल तेवढी मी कमी फीस ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. वीस तारखेपासून तर पंचवीस तारखेपर्यंत, वीस डिसेंबरपासून पंचवीस डिसेंबरपर्यंत ही ऑफर आहे. ऑफरचं नाव पण हेच आहे, वीस टू पंचवीस डिसेंबर डिसेंबर. ओके, ऑफरचं नाव हेच आहे आणि कुपन कोडचं पण नाव जवळपास सेमच आहे. कुपन कोडमध्ये मधामध्ये कुठेही स्पेस नाही आणि हे तिन्ही पण लेटर कॅपिटल आहे. ओके, माझं ॲप इन्स्टॉल करून तुम्ही बॅच जॉईन करू शकता. ॲपचं नाव काय तर Marathi Aspirant हे ॲपचं नाव आहे. ओके, आणि हां, ॲपची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि कमेंट बॉक्समध्ये पण पिन केलेली आहे. Thank you.